मुख्यमंत्र्याच्या ठोस आश्वासनामुळे पुणे व मुंबई रेल्वेसाठीच्या आंदोलनाची सांगता. पुणे व मुंबई दैनंदिन रेल्वेगाडी सुरू करण्याच्या प्रमुख मागणीसाठी चंद्रपूर रेल प्रवासी सेवा संस्थेकडून शनिवारपासून येथे उपोषण सुरू आहे. हे उपोषण आंदोलन 3 दिवस चालणार असे ठरले होते. मात्र दुसऱ्या दिवशी माजी मंत्री शोभाताई फडणवीस यांनी उपोषण मंडपाला भेट दिली. तत्पूर्वी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून संस्थेला पुणे व मुंबईसाठी दैनंदिन रेल्वेगाडी सुरू करण्याविषयी ठोस आश्वासन दिले. लवकरच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसोबत शोभाताई फडणवीस दिल्लीला येणार आहे. या त्यांच्या आश्वासक भूमिकेनंतर उपोषण शनिवारी थांबवले आणि ठरल्याप्रमाणे आंदोलनाची सांगता केली, अशी माहिती संस्थेचे कार्याध्यक्ष दामोदर मंत्री यांनी सांगितले. दरम्यान सोमवारी आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशीपर्यंत 170 सामाजिक व अन्य क्षेत्रातील संघटनांनी या मागणीला पाठिंबा जाहीर केला. माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांनीही उपोषण मंडपाला भेट देऊन ही समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. सोमवारी सकाळी गांधी चौकातून उपोषण मंडपापर्यंत पैदल मार्च करण्यात येणार, मात्र वेळेवर त्यात थोडा बदल करून गांधी चौकातून उपोषण मंडपापर्यंत मोटारसायकल रॅली काढण्यात आली.